नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchan तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रसरशीत बुंदी. अतिशय सोप्या अशा पद्धतीने जर पहिल्याच वेळेस करत असाल तरीही सुद्धा बिघडणार नाही, एकदम परफेक्टच येईल. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी भरून बेसन घेतलेलं आहे आणि छान ते दाबून भरून घेतलेलं आहे. तर छान असं आपण हे बेसन चाळून घेऊया, म्हणजे ते सुटसुटीत होईल. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी आपलं असं बेसन चाळून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला पाऊण वाटी पाणी वापरायचं आहे आणि बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण थोडं थोडंच पाणी घालून हे बॅटर बनवणार आहोत. तर बॅटर आपल्याला छानपैकी एकाच डायरेक्शनमध्ये फेटून असं बनवायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी आपलं असं बॅटर बनवून झालेलं आहे. आणि बॅटर इतपत पातळ पाहिजे आपल्याला, थोडं घट्टच आहे. तर थोडं चम्मचभर पाणी घालूया. तर आपल्याला टोटल इथं पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे आणि एक चम्मच बाकी होतं ते सुद्धा आपण यामध्ये घातलेलं आहे. तर इथं बघू शकता बॅटरची थिकनेस, अशा पद्धतीचं बॅटर हवं आहे आपल्याला. तर आता पाक बनवून घेऊया. तर इथं 1.5 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. ही एक वाटी आणि ही अर्धी वाटी. तर यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी मोजून घालायचं आहे. 1.5 वाटी साखरेला एक वाटी पाणी परफेक्ट आहे. त्याचा एकदम छान असा पाक तयार होतो. आणि पाक आपल्याला एकतारी वगैरे अजिबात करायचा नाहीये, फक्त साखर अशी विरघळून घ्यायची आहे. तर छानपैकी अशी साखर विरघळून घेऊया आपण. यामध्ये आपल्याला 2 विलायची घालायची आहेत. तर मी जर स्वाद उतरण्यासाठी तर छानपैकी असा पाक आपण वितळून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी आपली साखर मेल्ट झालेली आहे. तर याला आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे साईडलाच ठेवायचं आहे. अजिबात त्याचा एकतारी वगैरे पाक करायचा नाहीये. तर आपण बुंदी बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये आपण तेल ठेवलेलं आहे आणि तेल सुद्धा छान तापलेलं आहे. तर यामधलं आपल्याला 1 चमच तेल यामध्ये घालायचा आहे आणि चिमूटभर घालायचा आहे सोडा, अगदी एक चिमूट सोडा घालायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते. इथे बघा, बस एवढाच सोडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर बॅटर असं चिमूटभर सोडा टाकल्यानंतर छान फेटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर आपण या झाऱ्याच्या साहाय्याने बुंदी पाडणार आहोत. तर बनवायला सुरुवात करूया. तर तेल सुद्धा आपलं छान तापलेलं आहे. तर बुंदी पाडायला सुरुवात करूया. असं झाऱ्यामध्ये बेसन घालून आपल्याला एकाच जागी असा झाऱ्या ठेवायचा आहे, अजिबात टॅप वगैरे काही करायचं नाहीये, म्हणजे बुंदी अशी आपली बरोबर पडेल. तर इथं बघू शकता बुंदी एकदम आपली छान झालेली आहे, सुटसुटीत झालेली आहे. फक्त थोडासा आकार याचा थोडा मोठा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व बुंदी तळून घेऊया. तर इथं बघू शकता अतिशय छान अशी आपली बुंदी तयार झालेली आहे, एकदम अशी सुटसुटीत झालेली आहे. तर या पाकामध्ये आपण ही सर्व बुंदी टाकून घेणार आहोत. तर पाकामध्ये आपण छानपैकी बुंदी टाकून घेतलेली आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही बुंदी लगेच पाक पीत नाही आहे, तर आपल्याला याला 15 ते 20 मिनिटासाठी असंच सोडून द्यायचं आहे. आणि 15 ते 20 मिनिटानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसिजर दाखवते. तर याला 15 ते 20 मिनिटासाठी असंच ठेवूया. तर रेडी आहे आपली रसरशीत बुंदी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.